Bye bye. आज आमचा मेंबर कमी आहे आज येताना. सो आता पोहोचलेलो आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या जवळ. पार्किंगसाठी जागा शोधतो. हे एंट्रन्स आहे मंदिरासाठी. नंदीदेव इथे बसलेले आहेत. सो ज्या टाइमची वाट बघत होतो, एवढे वर्ष झालं, एवढे दिवस झाले, तो व्ह्यू बघा, खूप छान व्ह्यू आहे. आता आहे आम्ही कणकवली ब्रिजवर. पूर्ण कणकवली सिटी आहे खाली, बाजारपेठ. आमच्या उत्तम साहेबांची भेट झालेली आहे.
मस्त एकदम प्रसन्न वाटलं मंदिरात येऊन. छान दर्शनही झालं, गाराणाही घातला.
सो आता आलो इथे पाव आणि ब्रेड घेण्यासाठी नाश्ता, कारण काल जी पावभाजी बाकी आहे ती आता नाश्त्याला होऊन जाईल आता. सो शॉपमध्ये आलो वैभववाडीमध्ये. एक सिटी म्हणून एक शॉप आहे आणि इथे नंबर पण दिलाय. तुम्हाला जर वैभववाडीमध्ये पाव किंवा ब्रेड घ्यायचे असतील तर नक्की इथे व्हिजिट करू शकता. हो, घेतलेले आहेत पाव आणि ब्रेड्स पण. पण पावाची साईज जरा छोटी असते इथे गावाला. आपल्या मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये मोस्टली साईज थोडी मोठी असते पावांची. सो म्हणून जास्त पाव लागतात इथे. आणि आता दादा गेलेत बुकिंग, म्हणजे तिकीट भेटतात का ट्रेनचे तिकीट बघायला. जर भेटले तर वेल अँड गुड, नाही तर तत्कालमध्ये ट्राय करतात. कारण या सीझनमध्ये तिकीट भेटणं खूप मुश्किल असतं सगळ्यांना, म्हणजे जे Konkan मध्ये राहतात, जे येतात गणपतीसाठी त्यांना माहीतच असेल. सो बघूया भेटतात की नाही. हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे सॅटर्डे आणि आज आमचा प्लॅन आहे कुणकेश्वर मंदिरकडे जायचा. ॲक्च्युली लास्ट इयर पण मला जायचं होतं, पण लास्ट इयर काय कारणास्तव जाता नाही आलं, कारण टाईम कमी होता. सो यावर्षी तो योग आलेला आहे आणि आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली माझ्याबरोबर आहेत आई आणि सचिनच, कारण रेखाचं जरा ऑफिसचं काम आहे आणि विवान पण थोडासा डल आहे. सो ते दोघे येत नाही आहेत आणि मग आम्ही तिघेच आहोत आणि तिथून मग आम्ही जाऊ मावशीच्या घरी. सो चला, जास्त टाईम नाही घालवता, कारण ऑलरेडी 12 वाजलेले आहेत, 12 12:30. सो लवकर पोचायचं आहे, कारण इथून ऑलमोस्ट 1.5 तास आहे. 1.5 तासामध्ये पोचायचं आणि तिथून परत मावशीच्या घरी जायचं आहे, उत्तमच्या घरी. सो चला, भेटतो जर्नीमध्ये. आणि रेखा काही येत नाही आहे, रेखाला वाईट वाटतं आज. <laughs> काम चालू आहे ना तिचं, त्याच्यामुळे तिला काही जमत नाहीये. Bye bye. आज आमचा मेंबर कमी आहे आज येताना. दादा पण बाय बाय करतो. दादांना पण काम आहे, त्याच्यामुळे काय जमत नाही आज यायला. सो तळेरे ऑलमोस्ट 6 किलोमीटर आणि कणकवली 29 किलोमीटर आहे. तळेरे गेल्यावरती आम्ही राईट घेणार आहे कुणकेश्वर मंदिरासाठी.
आता जो पुढे ब्रिज दिसतोय तो मुंबई गोवा हायवे आहे आणि ही जी खाली सिटी आहे ती तळेरे आहे. हे ॲक्च्युली मोठं मार्केट आहे जवळच्या गावांसाठी. सो आता इथून आम्ही लेफ्ट घेणार कणकवलीसाठी पुढे. आणि इथून आता आम्ही राईट मारतोय सर्व्हिस रोडवरून. कासार्डे देऊलकरवाडी. आम्ही घेतलेला आहे फोंड्याचा लेफ्ट डायव्हर्जन सर्व्हिस रोड आणि इथून परत आता आम्ही राईट मारणार आहे मंदिरासाठी. सो इथून ऑलमोस्ट 37 किलोमीटर आहे अजून.
पहिले ट्रेन नव्हती ना.
सो तर हा देवगडचा रस्ता आहे, देवगडचा आतमधला रस्ता. सो छोटा आहे एकदम रोड आणि दोन्ही साईडने गाड्या आहेत, त्यामुळे जास्त स्पीडने तर नाही चालवत आहेत. 30, 40, 50च जास्तीत जास्त स्पीड आहे. त्यामुळे ऑलमोस्ट 27 किलोमीटर आहे अजून, अर्धा तास दाखवतो. सो आता एक राईट मारतो इथे, बघू शकता तुम्ही कुणकेश्वर चौपाटी. लेफ्टला गेला तर आचरा चौपाटी आहे. सो समोर झाडं एकदम स्ट्रेट लाईनमध्ये लावलेत पूर्ण, मस्त वाटतं. सो आता पोचलेलो आहे आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या जवळच. आता पार्किंगसाठी जागा शोधतो. मेन टास्क आहे तो पार्किंगची जागा शोधायचा. सो पोहोचलेलो आहे जस्ट मंदिराच्या इथे. पार्किंग पे अँड पार्कमध्ये पार्क केली गाडी आता आणि समोरच गेट आहे. इथे आई आणि सचिन दोघे.
सो इथे चप्पल स्टँड वगैरे केलेलं आहे. सो इथे मोठं आहे चप्पल स्टँड. सो तरी लोक इकडे तिकडे काढतात, स्टँड मध्ये कोणच ठेवत. सुधरा रे. श्री क्षेत्र कुणकेश्वर. अत्यंत छान मस्त एकदम बांधकाम केलं. स्टेप्स बघा. आणि जरा पुढे आला स्टेप्स वरून तर एंट्रन्सलाच तुम्हाला गणपती बाप्पा दिसतील. दोन्ही साईडला आहेत. हे बघा, श्री क्षेत्र भैरव मंदिर. आणि इकडे थोडंसं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे मंदिरामध्ये. सर्व शिवभक्तांचे सहर्ष स्वागत. आणि हे मॅप आहे ऍक्च्युली, तुम्ही पॉज करून बघू शकता की कसे कसे सेटअप आहे इथे पूर्ण मंदिरामध्ये. नंदीदेव इकडे लेफ्ट साईडला मंडलिक मंदिर आणि सगळं बांधकाम हे प्रॉपर दगडाचं आहे, चांगलं केलंय. देवनारायण मंदिर. आणि इथे पण लोक चप्पल काढतात, इथे पण काढू शकतो. म्हणजे जे इकडून समुद्र किनाऱ्यावरून येतात, म्हणजे इथे बीच आहे हा. सो ज्या टाइमची वाट बघत होतो, एवढे वर्ष झालं, एवढे दिवस झाले, तर व्ह्यू बघा, खूप छान व्ह्यू आहे, मस्त प्लीजंट सीन एक काय बोलू शकता ते सगळं आहे याच्यामध्ये.
रेखाला आणि माझ्या बाबूला मिस करतोय मी, मम्मी पप्पांना वगैरे. खूप छान वाटतं. इकडे गर्दी पण आहे थोडीफार, जास्त नाही आहे पण ठीक आहे, एवढी गर्दी मॅनेजेबल आहे. हे बघा मंदिर, लाईव्ह बघायला तर अजून छान वाटतोय. पूर्ण दगडाचा काम प्रॉपर. हे सचिनला व्हिडिओ कॉल आला, सो त्याच्यावरती ब्लॉगिंग दाखवतोय. <laughs> ऍक्च्युली हे डोंगराच्या बरोबर वरती आहे मंदिर. बघा. इकडे लेफ्ट साईडला बीच आहे हा पूर्ण, इकडे डोंगर आहे. या साईडने पण येता येतं. हा छोटा रोड आहे येण्यासाठी. आणि व्हिडिओ मध्ये काय कॅप्चर करू आणि काय नको असंच झालं मग. मेन म्हणजे हा सिनिक व्ह्यू बघूनच पूर्ण डोळे तृप्त झाले आज. अत्यंत सुंदर ब्युटी, Konkan ातली ब्युटी काय असते ती बघा. प्रत्येक जागेची एक USP असते आणि Konkan ची USP आहे हे समुद्र आणि त्याच्या बाजूचे मंदिर. हे बघा असे मंदिर आहे, किती सुंदर, छान, बेस्ट. सो आता मंदिरात जाऊन येतो पहिला दर्शन घेऊन, मग नंतर पुन्हा ब्लॉग बनवतो, म्हणजे जे व्हिडिओज असतील ते काढतो. कारण ऍटलिस्ट मंदिरामध्ये देवाचं दर्शन महत्वाचं आहे. हे एंट्रन्स आहे मंदिरासाठी. नंदीदेव इथे बसलेले आहेत. पुढे फोटोग्राफीसाठी मनाई आहे, सो जास्त व्लॉग तर करता येणार नाही. सो जस्ट झालेलं आहे दर्शन आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये फोटोशूट वगैरे अलाउड नाही आहे, सो तिथे करता नाही आलं जास्त फोटोशूट. पण एकदम मस्त सुंदर शिवलिंग आहे आणि प्रतिमा पण छान आहे. आतमध्ये मंदिर पण मस्त बांधलेलं आहे. आतमधून पूर्ण डोम शेप आहे वरती जो दाखवतो. हे जे आहे इकडे पुढे ते पूर्ण डोम शेप आहे वरती, म्हणजे आतमधून खूप छान दिसतं ते. आणि आई आणि सचिनचं पण दर्शन झालं, ते पाठीच होते जस्ट.
ऍक्च्युली गणपतीचं पण छान मूर्तीच आहेत, छोट्या छोट्या मूर्ती आहेत आजूबाजूला, ते पण सुंदर दिसतात एकदम मंदिरामध्ये. ही बकेट बघा किती सुंदर आहे <laughs> प्रसादाची. सो आता थोड्याच वेळात बघा पूर्ण भरून आला आभाळ, ते पावसाचं वातावरण झालं. आता आम्ही इथे या सीटवरती बसणार, मस्त एन्जॉय करणार टाइम थोडा वेळ. हवा पण भरपूर आहे इथे, त्यामुळे फोटो काढायचे खूप प्रॉब्लेम होतात. आणि स्टँड पण इव्हन जर तुम्ही ठेवला तरी ट्रायपॉड तरी हवेने तो हलतो आणि फोटो काय एवढे नीट येत नाही, पूर्ण हवेशीर ठिकाण आहे पूर्ण. सचिनचं फोटोशूट चालू आहे इथे, फोटोग्राफी, आणि आई बघतो तिथून सचिन. सो आता इकडे मंदिराच्या लेफ्ट साईडला पण एक छोटं मंदिर आहे, ते बघूया काय. हे बांधकाम पूर्ण चिऱ्याचं आहे, हे बघ सगळं चिऱ्याचं बांधकाम आहे, त्यामुळे थंड असतं पूर्ण चिऱ्याचं बांधकाम. तुम्हाला कधीच गरमी होणार नाही अशा ठिकाणी. आणि मंदिराचा परिसर पण खूप मोठा आहे. वा. मोठी तुळस आहे इथे एक. या स्टेप्स आहेत त्याच्या जायला. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ते पण छोटंसं मंदिर आहे आणि भरपूर मोठी जागा आहे. आणि या साईडला अजून I guess राहण्यासाठी सोय करत आहेत वाटतं.
आणि इथून आलो की परत जिथून आपण प्रवेश केला होता त्याच जागेवरती आलो. एंट्रन्स. इथे समाधी मंदिर पण आहे. जुनं बांधकाम आहे हे पूर्ण. हे बघा, हे जुन्या काळातलं मंदिर असतं तसंच आहे सेम. ते भैरव मंदिर आहे. इथे पण आम्ही आत्ताच जस्ट जाऊन आलो. देवनारायण मंदिर. असं वाटतं खरोखर बघतात ते. आणि आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर इथेच आहे. छोटीशी मूर्ती पण किती मस्त आहे. गणपती बाप्पा मोरया. हा आहे एंट्रन्स मंदिराचा. पूर्ण चिऱ्यांच्या दगडामध्ये काम केलेलं आहे पूर्ण. आज गर्दी तशी कमी आहे, कारण आज आहे सॅटर्डे पण, कारण आणि लोक पण मोस्टली आता गणपतीमध्ये व्यस्त असतात आपापल्या घरी. आणि आता जेव्हा श्रावणी सोमवार होता, म्हणजे श्रावण चालू होता, तेव्हा भरपूर गर्दी असायची. कारण मी ऑलमोस्ट रीलमध्ये वगैरे बघायचो, व्हिडिओजमध्ये, तेव्हा समजायचं त्या ह्याच्या. येस, मस्त झालं दर्शन. आणि या देवीच्या मंदिराच्या राईट साईडला इकडे भक्त निवास पण आहे आणि स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी वगैरे इथे अवेलेबल असतं. आणि हे I guess अजून एक भक्त निवास मोठं बांधतात. म्हणजे जेव्हा गर्दी असेल तेव्हा इथे ऑक्युपाय होऊ शकतात लोक भरपूर. हे बघा, इथून एंट्रन्स आहे. मे बी नेक्स्ट 1 इयरमध्ये कंप्लीट होऊन जाईल. नेक्स्ट इयर जेव्हा येऊ आपण, जर चान्स भेटलाच नक्की, तर आपण बघूया इथे पण राहून.
सो झालेलं आहे दर्शन, एकदम मस्त झालेलं आहे, कारण गर्दी नव्हती त्याच्यामुळे. आणि आता निघालो आहे आम्ही उत्तमच्या घरी. उत्तम साहेब फ्रॉम दारिस्ते. त्याच्या घरी गणपती असतो ऍक्च्युली. किती 11 दिवसाचा ना सचिन? 11-10 दिवसाचा गणपती असतो. सो आता तिथे चाललोय. आता वाजलेले आहेत 3, पोहोचायला ऑलमोस्ट 4 वाजतील, 4 सव्वा 4. कारण ज्या रोडने आलो त्याच रोडने परत जायचं आणि तिथून परत मुंबई गोवा हायवे पकडायचा आम्हाला. सो भेटतो गाडीमध्ये. आणि जस्ट तुम्ही बाहेर आलो तर इथे राज अस्वाद म्हणून शॉप आहे, इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता याच्या. आणि हा जो रोड जो आपण आलो तो रोड.
मावशीकडेच घेतले, मावशीकडेच ठीक नाही नाही.
सो आता मावशीकडे जाण्यासाठी आम्ही पेढे घेतले या दादांकडून. झूम होत नाहीये त्यांच्याकडून, त्यांनी हे स्वस्तामध्ये दिले. आता निघतो आम्ही मावशीकडे.
सो आता निखिल, आई आणि सचिन गेले आहेत कणकवलीला दारिस्तेला उत्तमच्या घरी. आम्ही आता चाललो आहे महालक्ष्मी मंदिरात, जी आमची कुलदेवी आहे, जी आमच्या इथेच वैभववाडीमध्ये मंदिर आहे. सो तिथे आता आम्ही चाललो आहे, मी, काका, काकी, सेजल, साहिल आणि विवान. सो आता आम्ही तिथे जातो, दर्शन घेतो, तुम्हालाही दाखवते तिकडे मंदिर कसं आहे आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे. चला मग.
आणि गळ्यात सोन्याचं नेकलेस बनवते मला ती बंद.
इकडे ये.
मस्त एकदम प्रसन्न वाटलं मंदिरात येऊन. छान दर्शनही झालं, गाराणाही घातला, काकाचा एक, आमचा एक. आणि आता विवानला खूप मोकळी जागा भेटली फिरायला, सो तो फिरतोय. विवान ये.
सो आता आम्ही लागलेलो आहे हायवेला. आता उत्तमकडे जायला ऑलमोस्ट आम्हाला 30 मिनटं लागतील दारिस्ते गाव. हो, आता आहे आम्ही कणकवली ब्रिजवर. पूर्ण कणकवली सिटी आहे खाली, बाजारपेठ पूर्ण बायपास होते या ब्रिजमुळे. खूप मोठा ब्रिज आहे, ऑलमोस्ट एक 2-2.5 2 किलोमीटरचा तर असेलच हा ब्रिज.
एकदम छोटा रोड आहे हा, फुल घाट आहे दोन्ही साईडला आणि झाडीच झाडी आहे, पूर्ण जंगल आहे ऑलमोस्ट. आता पोहोचत आलो, एक 8 मिनिटं दाखवतो. सो पोहोचलेलो आहे आम्ही आता उत्तमच्या घरी. उत्तमचा बंगला दिसतो इथे, मोठा बंगला.
Oh my God.
So पोहोचलेलो आहे आता उत्तमच्या घरी. जस्ट उत्तमचं नवीन घर आहे हा. हे सगळं नवीन केलंय आता त्याने. आमच्या उत्तम साहेबांची भेट झालेली आहे इथं. आणि छान असा गणपती आहे उत्तमच्या घरी, बघा मस्तच आहे बघा प्रतिमा. आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराज, श्रीकृष्ण, सजावट बघा. आणि वैशिष्ट्य आहे या मूर्तीचं की पूर्ण मूर्ती मातीची आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस नाही. किती सुंदर दिसते मूर्ती बघा.
त्या बाजूच्या सावकाश.
हे उत्तमचं घर.
चला मग, चला यावा.
गणपतीमुळे कणकवली सिटीमध्ये फुल ट्रॅफिक आहे. अंडरपासला या जो सर्व्हिस रोड आहे तो पूर्ण पॅक आहे आणि पाऊस पण थांबला, त्याच्यामुळे जास्त तरी लोक मार्केटमध्ये बाहेर पडलेत आता. ऑलमोस्ट 1 किलोमीटरचं ट्रॅफिक होतं आता आहे, म्हणजे अजून पण.
हा आहे आमचा बोरचीचा रोड, जिथे वाघ पण दिसतात आधीमध्ये, बिबटे, वाघ, कारण पूर्ण जंगल आहे एका साईडला आणि एका साईडला पूर्ण डोंगर मोठा. सो आता आम्ही जंगल सफारी करतोय रात्री 7-8 वाजता. सो जस्ट पोहोचलो आता घरी. वाजलेले आहेत ऑलमोस्ट 8:30 आणि ऑलमोस्ट 200 किलोमीटर झाले रनिंग. सो हा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. कुणकेश्वर temple आणि जे आता आम्ही उत्तमच्या घरी, रिलेटिव्हच्या घरी गेलो होतो ते. आता मे बी याच्यानंतर भजन असतील 2-3 इथेच वाडीमध्ये. सो ते करून येईन आणि लवकरच झोपेन, कारण उद्या आम्हाला सकाळी परत गावी जायचं कराडला माझ्या गावी. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि भेटूया अशाच एक नवीन मजेशीर व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.